श्री स्वामी समर्थ. नमस्कार. बऱ्याच लोकांचे मला प्रश्न येत असतात की मनामध्ये निगेटिव्ह विचार, नकारात्मक विचार खूप येत असतात आणि त्यामुळे आम्ही डिप्रेशनमध्ये जातोय की काय असं त्यांना भीती वाटत असते. नकारात्मक विचार हे मनामध्ये येणं म्हणजेच आपलंच मन आपलं दुश्मन बनत असतं. बाकीचे मित्र परिवार किंवा नातेवाईक, घरचे लोक आपल्याला समजावून सांगत असतात की ह्यातून बाहेर ये, ह्यातून बाहेर ये. मग त्यावेळेला आपल्याला काय वाटत असतं की आपल्याला हे समजावून सांगायला लागलेत, ठीक आहे, ते आपलीच लोक असतात, त्यामुळे ते चांगल्यासाठीच आपल्याला सांगतात. पण आपल्याला काही क्षण असं वाटतं की माझं दुःख मलाच माहिती. म्हणजेच निगेटिव्ह विचार असेही असू शकतात की काही लोकांना असं वाटतं की नाही रे, माझ्या जीवनात काहीच अर्थ नाही आणि मला संपवून टाकायचं जीवन वगैरे असं, म्हणजे काहीतरी असं जीवाचं बरं वाईट करून घेण्याचे विचार मनामध्ये येत असतात. कोणी किंमत देत नाही, घरामध्ये काही सतत त्रास, भांडण, सगळ्या गोष्टी होत असतात. त्यामुळे ती व्यक्ती डिप्रेशनमध्ये जाणं किंवा एकटं एकटं राहणं असं त्यांना वाटत असतं. अशा वेळेला काय करायचं, आपण आपल्याच मनाला प्रश्न विचारायचा की मी हे जे नकारात्मक विचार करायला लागलोय ते योग्य आहेत का? दुसऱ्या कोणी सांगून तुम्ही कव्हर अजिबात होत नसता. आपलं मन ज्यावेळेला स्वतःलाच प्रश्न विचारतं की मी जे विचार करतोय ते हे योग्य आहेत की अयोग्य आहेत, त्यावेळेला तुम्ही त्या डिप्रेशनमधून बाहेर यायला सुरुवात होते. फक्त आपणच आपल्या मनाला विचारायचा प्रश्न की मी जे विचार करायला लागलोय हे योग्य आहेत का आणि ह्याच्यामुळे काय नुकसान होणार आहे माझं, ह्या गोष्टी मनाला प्रश्न विचारा, तुम्हाला नक्कीच त्याचं उत्तर भेटेल. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे की आपण एखाद्या वेळेस काय करतो की सतत आपल्याला हे नकारात्मक विचार मनामध्ये येत असतात, त्यावेळेला काय करतो की आपण इतर कुठल्याही चांगल्या गोष्टींच्याकडे दुर्लक्षच करतो, सगळ्या चांगल्या गोष्टींच्याकडे दुर्लक्ष करत असतो. त्यामुळे काय होतं की आपल्याला त्यामधला आनंद जो काय आहे तो आपल्याला कळत नाही. त्यामुळे आपण नुसतंच निगेटिव्ह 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 होत जातो. तर शक्य असेल तर जवळपासच्या अशा धार्मिक ठिकाणी जावा की तिथे तुम्हाला मनाची शांतता आणि प्रसन्न वातावरण मिळेल. मी म्हणत नाही असं तुम्हाला की तुम्ही आता एखादा देवाचा वार सोमवार आहे, गुरुवार आहे, शनिवार आहे, त्याच दिवशी तुम्हाला जावा असं म्हणत नाही. माझं थोडंसं उलट आहे ह्याच्यापेक्षा. तुम्ही आडवारी म्हणजेच आता गुरुदत्तांचाच वार आपण गुरुवार धरला तर गुरुवारी दर्शनाला निश्चितच जावा, पण त्यावेळेला गर्दी असते. इतर वारी तुम्ही गेला तर त्यावेळेला गर्दी थोडीशी कमी असते मंदिरामध्ये. त्यावेळेला तुम्हाला शांतपणे तिथं ध्यानाला बसायला किंवा नामस्मरणाला तिथं वेळ मिळतो. अशा वेळेला तुम्ही तिथं जावा आणि निश्चितच तुम्ही ध्यानस्थ व्हा. त्यामुळे काय होणार आहे की तुम्हाला बऱ्यापैकी ह्या गोष्टींचा एक सकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे येत राहील. मंदिरातच का जायचं मी हे सांगितलं तुम्हाला, ह्याचा प्रश्न पडेल तुम्हाला. तर मंदिरामध्ये बरेच लोक येत असतात, भक्त येत असतात, त्यामुळे तिथला जो काही परिसर आहे तो त्या परिसरामध्ये ते लोक बसत असतात. मग काही लोक नामस्मरण करतात, काही लोक पारायण करतात, काही लोक जप तप करतात. ह्यामुळे तिथला जो परिसर आहे तो पवित्र ऊर्जेने भरलेला असतो. त्या ऊर्जेमध्ये गेलं तर तुम्ही नकारात्मक ऊर्जा जी मनामध्ये आहे ती पूर्णपणे जळून जाते आणि तुम्हाला पवित्र ऊर्जेचा प्रभाव पडतो आणि त्यामुळे नकारात्मक विचार जे मनामध्ये येत असतात ते निघून जात असतात. त्यामुळे अशा पवित्र ठिकाणी किंवा अशा प्रसन्न वातावरणाच्या ठिकाणी जावा. मी असं म्हणत नाही की तुम्ही मंदिरामध्येच जावा. मंदिरामध्ये नसलं, तुम्हाला जिथं ज्या ठिकाणी योग्य वाटतं, तिथं जावं वाटतं त्या ठिकाणी जावा. पण नकारात्मक विचार जास्त होईल किंवा त्या विचारामुळे आपल्या जीवाचं काही बरं वाईट होईल किंवा करावं लागेल असं काही तुम्ही मनामध्ये कुठल्याही गोष्टी घेऊ नका. जेणेकरून आता तुम्ही हा विचार करा की तुमच्या जीवावरती किंवा तुमच्यावरती तुमचं घर अवलंबून असतं. त्यामुळे त्या लोकांचा विचार करा जे तुमच्यावरती अवलंबून आहेत. असं काहीतरी विचार आले की तुम्ही काय करायचं की त्यांचा चेहरा, आपला काहीच विषय घ्यायचा नाही, त्यांचा चेहरा फक्त डोळ्यासमोर आणायचा नाही. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा आणि आपलं आयुष्य खूप असतं, आपण अर्ध्यातच त्याला घालवायचं नाही. त्यामुळे आयुष्य जगा. प्रत्येक वेळा काय कंटिन्यू नसतात, म्हणजे एकसारखंच ते दुःख येतं आणि एकसारखंच आयुष्यभर राहतं असं काही विषय नसतो. बदल होत असतात. त्यामुळे योग्य वेळेची वाट बघा आणि आनंदी राहा, प्रसन्न राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.